विधानसभा निवडणुकीत झालेल्या मतदान याविषयी नवीन नवीन घोटाळे बाहेर येत आहेत. सायंकाळी 6 नंतर अचानक वाढलेला मतदानाचा टक्का सर्वांना अचंबित करून टाकणारा असून निवडणुकीचा हा घोटाळा लपवण्यासाठी 17 अ फॉर्म 45 दिवसांनी दिला जात असल्याचा आरोप आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. कोणत्याही निवडणूक प्रक्रियेमध्ये 17 अ हा फॉर्म अतिशय महत्त्वाचा आहे. या फॉर्ममध्ये निवडणूक अधिकाऱ्यांकडून दर 2 तासाला झालेले मतदान आणि इतर सर्वच तांत्रिक माहिती भरून त्यांची नोंदणी नोंदविहित करण्यात येत आहे. तसेच 17 सी वरून मतदानाची आणि मतदारांची माहिती दोन टप्प्यामध्ये नोंद केली जाते. असं असतानाही सायंकाळी 6 नंतर झालेली मतांची बेसुमार वाढ अशक्य आहे. शिवाय झालेले मतदान आणि मतमोजणीतील मतदान यामध्ये तफावत आहे. हा घोटाळा उघडकीस आणण्यासाठी 17 अ आणि 17 सी हे दोन कागदपत्रे अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. मात्र निवडणूक अधिकारी हीच कागदपत्र 45 दिवसांनी म्हणजेच कोर्टात दाद मागण्याची मुदत संपल्यानंतर देणार असल्याचं आव्हाड यांनी सांगितलंय. एकूणच घोटाळा लपवण्यासाठी 17 अ दिला जात नाही ना, अशी शंका उपस्थित करून राष्ट्रवादीचे विधिमंडळ गटनेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषदेमध्ये सर्व तांत्रिक बाजू उघडकीस आणल्या.
सध्या हे जे मतमोजणीमध्ये आणि एकंदर मतांमध्ये झालेले घोटाळे हे कुठल्याही माणसाच्या नजरेतनं सुटत नाही. 5 वाजता अमुक टक्के आणि त्याच्यानंतरच्या काही तासात 13% म्हणजे झालेल्या मतदानाच्या 1/4 म्हणजे एक चतुर्थांश टक्केवारी ही 5 वाजल्यानंतर वाढते, हे निव्वळ अशक्य आहे. हरियाणाच्या कोर्टाने दिलेल्या निकालानुसार सगळ्या गोष्टींचे पुरावे त्यांनी उमेदवाराला द्यायला हवे. अगदी तिथली व्हिडिओ शूटिंग सुद्धा त्यांनी उमेदवाराला द्यायला हवे, कारण का 6 वाजेस्तोवर लाईन आहे. 6 वाजेपर्यंत जो माणूस लाईनीत आहे त्याला वोटिंग करू दिलं पाहिजे, हा नियम आहे. 6 वाजेपर्यंतची गर्दी दाखवा आणि 13% मतदान कुठे वाढलं हे नक्की आम्हाला सांगा. कारण ह्याच्यामधली एक प्रथा आणि एक कायदा असं सांगतो की 7 ते अमुक वाजेपर्यंत तुम्ही लगेच जाहीर करा. 9 ते काय करे टायमिंग आहे, 7 ते 9, 7 ते 11, 7 ते 1, 7 ते 3, 7 ते 5 आणि 7 ते 6 हे सगळं निवडणूक आयोगाने तयार करून ठेवायचं असतं, म्हणजे त्या ऑफिसर्सनी तयार करून ठेवायचं असतं. हे त्याचं म्हणजे हे अशा पद्धतीने तयार केलं जातं. आता त्याच्यातलं एक महत्वाचं म्हणजे तुम्हाला आठवतं का, तुम्ही जेव्हा मतदानाला जाता तेव्हा तुम्ही एका म्हणजे तुम्हाला चिठ्ठी फाडल्यानंतर तुम्ही त्याच्यावर सही करता, बरोबर आहे? त्याला 17A म्हणतात, त्या फॉर्मला 17A म्हणतात. आता भोसरीच्या इलेक्शन ऑफिसरने उत्तर काय दिलंय 17A मागितल्यानंतर? निवडणूक संचलन नियम 1961 कलम 93 मध्ये निवडणुकी संदर्भातील अभिलेखांची पाहणी व पुरवठा संदर्भात तरतूद करण्यात आली असून त्यानुसार निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यापासून 45 दिवस पूर्ण झाल्यानंतर निवडणुकी संदर्भातील पात्र दस्तऐवजांची पाहणी व पुरवठा करता येऊ शकेल. 45 दिवसाच्या आत तर इलेक्शन हे करायचंय, पिटिशन दाखल करायची आहे. तुमचा 45 दिवसानंतरचा पुरवठा आमच्या काय कामाचा? सगळा घोटाळा तिथेच आहे. जर तुमच्याकडे सही केलेलं 17A चा फॉर्म आहे आणि आम्ही म्हणतोय की तुमच्या मतमोजणीमध्ये हेराफेरी झालेली आहे, तर तुम्ही आम्हाला 17A form द्या. तुम्ही 17A form 45 दिवसानंतर देऊ, 45 दिवसाच्या आत्ता मला कोर्टात जायचंय. आणि इथे असं म्हटलेलं आहे, subject to such condition and to the payment of such fee as the Election Commission may direct, all the papers relating to the election shall be open to public inspection and copies thereof shall be application on application be furnished. म्हणजे निवडणूक आयोगाने जो मागेल त्याला फक्त. याच्यात मी महाराष्ट्राच्या तमाम उमेदवारांना आवाहन करीन, ताबडतोब सगळ्यांनी मिळून कोर्टात जा की इलेक्शन कमिशननी 17A उघडं करा. कारण का 17A मध्ये वेळ आहे. तुम्ही किती वाजता सही केली आहे, किती वाजता झालंय, तुम्ही जे सांगताय की साधारण 5 नंतर 13 टक्क्यांनी वोट वाढले, ते कसे वाढले ते दाखवा. हे बघा, असा असा हा फॉर्म आहे जो वरती असतो. आतापर्यंत हे कदाचित दुर्लक्षित राहिलं असेल, कारण का एवढ्या बारकाईने कधी हे बघितलंच गेलं नाही. आता जेव्हा आम्हाला अभ्यासच करायला लावलाय तेव्हा सगळ्याच अभ्यास केला पाहिजे. आणि माझी अजूनही एक मनात शंका आहे आणि ती मी कायम बोलून दाखवेन की जर तुम्ही म्हणता ते स्टँड अलोन मशीन आहे, म्हणजे ते कॅल्क्युलेटर सारखं मशीन आहे. कॅल्क्युलेटर सुद्धा स्टँड अलोन आहे. कॅल्क्युलेटर मध्ये 2 अधिक 2 अधिक 2 अधिक 2 8 येतं ना? चुकतं का कधी? कधी 9 येतं का? मग जर हे स्टँड अलोन मशीन आहे आणि कॅल्क्युलेटर सारखं चालतं, तर ह्याच्यात 2 अधिक 2 अधिक 2 अधिक 2 12 कसं काय येतं? अशी महाराष्ट्रातले जवळजवळ 143 केंद्र आहेत ज्याच्यामध्ये मतच वाढली. ती काय लाखोनी मतं वाढली, ती कशी काय वाढली, कुठून वाढली, कोणी येऊन मतदान केलं? त्यामुळे या सगळ्या संशयास्पद प्रकरणावरती कोर्टाने आता, म्हणजे मी सगळे उमेदवार जे पराभूत झालेत आणि ज्यांना संशय आहे त्या सगळ्यांनी एकत्र येऊन सर्वोच्च न्यायालयात जावं आणि सर्वोच्च न्यायालयाकडनं आदेश घ्यावा की 45 दिवसाच्या आत 17 त्यांनी उघडा करावा, म्हणजे आम्हाला कोर्टात जाता येईल. 45 दिवसानंतर 17 आम्हाला मिळेल, उघडा होईल, पण आमचं कोर्टाचं पिटिशन बाद झालेलं असेल तोपर्यंत. म्हणजे तुम्ही आमची संधीच हिरावून हिरावून घेणार असेल आणि खोटं नाटक कोर्टाच्या माध्यमातून लपवण्यात येणार.